तर हे डाळ आहे म्हणजे वरण आहे अगदी. आणि वरण माहिती आहे, जे नॉन व्हेजिटेरियन आहे त्याच्यासाठी एक भरपूर प्रोटीन द्यायचं काम करतं. डाळीपासून आपल्याला प्रोटीन मिळतं, त्याच्यामुळे ह्या बेसिक तर वरण असायलाच पाहिजे आपल्या जेवणामुळे. रोजच्या जेवणामध्ये डाळ जी आहे ती महत्त्वाची आहे. साधा एकदम साध्या पद्धतीने आपण भात तयार केलेला आहे, त्याच्यामुळे पटकन आपल्याला एनर्जी मिळते. म्हणजे प्रोटीन जे आहे तुम्हाला एक स्ट्रेंथ देते आणि कार्बोहायड्रेट जे आहे ते आपल्याला भातातून मिळतं, ते पटकन तुम्हाला एक एनर्जी देते. आणि त्याच्यावरती आपण छान वरण भात जो आहे तो मस्त खाऊ शकतो. आणि पटकन तयार होणारी भाजी, जी भाजी आपल्याला व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स द्यायचं काम करतं आपल्या जेवणामध्ये. अगदी भोपळ्याची पटकन 5 मिनिटात होणारी ही भाजी आहे. सॉफ्ट मऊ अशा पोळ्या पटकन कशा तयार करून घ्यायच्या हे पण आपण याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि पोळ्यापासून पण आपल्याला एक कार्बोहायड्रेट मिळते आणि ते पण आपल्याला फास्ट एनर्जी देतं. आपली वर्किंग कॅपॅसिटी जी आहे त्याच्यामुळे वाढते. ही कोशिंबीर म्हणजे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स याच्यापासून आपल्याला भरपूर मिळतात. आणि हे एक परफेक्ट आपलं ताट आहे. आणि तुम्हाला सांगते अगदी 30 ते 35 मिनिट याला लागतात बनवायला आणि तुम्ही इझिली बनवू शकता. आणि सोबत तर आपल्या असतंच भारतीय जेवण म्हटलं की इथे शेंगदाण्याची चटणी थोडी तोंडी लावायला, नंतर लोणचं, तर ह्या सगळ्या गोष्टी त्यासोबत असतात. आणि एका दिवसाला आपल्याला लागणारा संपूर्ण आहार म्हणजे प्रोटीन, व्हिटॅमिन्स, कार्बोहायड्रेट्स आणि मिनरल्स, तर हे सगळं या तुम्हाला ताटामधून मिळेल फक्त 30 ते 35 मिनिटात. त्याच्यामुळे आता टेन्शनचं कामच नाही की आम्ही बॅचलर आहे किंवा आम्हाला बनवता येत नाही. तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला ना तर तुम्ही अगदी दुसऱ्या दिवशीपासून स्वयंपाक शिकाल परफेक्ट. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आजचा आपला व्हिडिओ स्पेशल असा व्हिडिओ आहे. म्हणजे बरेच जण न्यू कमर्स आहे. न्यू कमर्स म्हणजे ज्यांना नव्याने स्वयंपाक शिकायचा आहे, अगदी बेसिक सुरुवात आहे त्यांची, किंवा बरेचदा कोणी बॅचलर म्हणून राहतात, वेगवेगळ्या ठिकाणी जातात त्याचं नोकरीसाठी म्हणा, शिकायला म्हणा, किंवा अजून काही कारणास्तव बऱ्याचशा म्हणजे मुलंच नाही तर मुली पण याच्यामध्ये आलेल्या आणि त्यांना स्वयंपाक म्हणजे बाहेरचं खाऊन कंटाळा येतो किंवा बाहेर एवढं हायजीन आपल्याला मिळत नाही किंवा अफोर्ड करू शकत नाही आपण. अशा वेळेस असं वाटतं की नाही घरीच काहीतरी बनवावं, पण वेळ नाही आहे आपल्याकडे आणि बनवायला माहिती नाही. तर अशा वेळेस हा जो व्हिडिओ आहे तो खूप हेल्पफुल राहील तुम्हाला. हा व्हिडिओ आपण याच्यामध्ये अगदी म्हणजे बेसिक आपली नीड काय असते की आपल्या जेवणामध्ये आपलं जेवण जे आहे ते संपूर्ण जेवण असायला पाहिजे. संपूर्ण जेवण म्हणजे आपल्या रोजच्या जेवणामध्ये प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स म्हणजे ह्या चारही गोष्टी असल्या पाहिजे, तर एक बॅलन्स डाएट आपल्याला मिळतं. ते पण या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत की बॅलन्स डाएट काय आहे नेमकं. तर हे सगळं आपल्या याच्यामध्ये रोजचं असायला पाहिजे. आणि अगदी तुमच्याकडे वेळ नसेल म्हणजे कधीतरी तुम्ही सकाळी बनवू शकता किंवा सकाळी वेळ नसेल तर संध्याकाळी, म्हणजे कमीत कमी दिवसातून एकदा तरी तुम्ही या पद्धतीचं हेल्दी डाएट घ्यायला पाहिजे. तर याच्यावरतीच हा सगळा व्हिडिओ आहे.
30 ते 35 मिनिटात अगदी अवघ्या कमी वेळामध्ये तुम्ही कसा स्वयंपाक बनवू शकता, व्यवस्थित छोट्या छोट्या टिप्स आणि वेळेचं मॅनेजमेंट हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहत राहा, खूप हेल्पफुल होईल हा तुम्हाला व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर. आणि आपण रेसिपी पाहणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन आपण आता रेसिपी पाहूया. सर्वात आधी आपण वरण भात लावून घेऊ. तर इथे मी मेजरिंग कपाचा वापर केलेला आहे, म्हणजे 1/3 कप आहे आणि हा हाफ कप आहे, म्हणजे अर्धा कप आहे. तर 1/3 कप म्हणजे याच्यापेक्षा थोडं कमी असतं. तुमच्याकडे एक जरी मेजरिंग कप असेल ना तर तुम्ही त्यानेही सगळे मेजरमेंट घेऊ शकता. तर हा 1/3 कप डाळ आहे, तुरीची डाळ आहे, ते मी कुकरच्या एका डब्यामध्ये लावून घेते. तुम्ही डब्बे याहीपेक्षा तुमच्याकडे छोटे असेल तरी चालेल. आणि हे तांदूळ आहे, तर हे अर्धा कप तांदूळ आहे आणि या अर्ध्या कपाचा अर्धा कप मी अजून टाकून घेते. तांदूळाचं जे प्रमाण आहे तुम्ही भात किती खाता त्याच्यावरती आहे. म्हणजे आता या डाळ आणि तांदूळाला दोघांनाही आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. हे काढलेलं पाणी तुम्ही झाडासाठी वापरू शकता. डाळ तांदूळ इथे आपले धुवून झाले आहे. आता प्रश्न असतो पाणी किती घालायचं, कारण आपण पाणी किती घालायचं हे डाळ आणि तांदूळाच्या क्वालिटीवरती डिपेंड असते. वरण करतो आहे तर डाळीच्या वरती पाणी येऊ द्यायचं, एक स्टँडर्ड मेजरमेंट आहे. आणि आपण जे तांदूळ घेतले त्या तांदूळाच्या वरती पाणी येऊ द्यायचं, ते एवढं टाकायचं मोजून, म्हणजे हा एक अंदाज आहे तुमचा. आणि शिजल्यानंतर मग तुम्हाला कळतं की अरे या तांदूळाला एवढं पाणी लागतं, अरे आपण थोडंसं एवढं घातलं होतं मग थोडं ॲड करावं लागेल, किंवा हे जास्त झालं होतं म्हणजे थोडं कमी करावं लागेल. तर हा एक अंदाज असतो. तुम्ही बघू शकता मी डाळीच्या वरती पाणी येऊ दिलेलं आहे आणि इथे तांदूळाच्या वर पाणी आलेलं आहे. तर हे डाळीमध्ये पाव चमचा हळद घालून घेते. सुरुवातीलाच हळद घातली ना तर वरणाचा रंग जो आहे तो खूप छान येतो. तुम्ही नंतरही टाकू शकता. वरण शिजल्यानंतर मीठ घालून घेते. तर छोट्या चमच्याने अर्धा चमचा मी मीठ घातलेलं आहे. आपण हे आता थोडंसं स्टर करून घेऊ, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लागेल ते. मीठ पण आपण हाताने थोडंसं चमच्याने फिरवा किंवा हाताने फिरवा. मीठ बरेच लोक भातामध्ये मीठ टाकत नाही, तर ते तुम्ही अवॉइड करू शकता, पण घालायचं थोडं मीठ, भात जरा चवदार लागतो. जेवण बनवायचं कसं बेसिक ते शिकताय, त्याच्यामुळे कुकरमध्ये पाणी किती घालायचं तोही एक प्रश्न असतो. तर कुकरमध्ये जो बूड आहे कुकरचा तो पूर्ण झाकल्या गेला पाहिजे एवढं पाणी घालायचं, त्याच्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर काय होते ते वरच्या भांड्यामध्ये पाणी येतं. आता सगळ्यात खाली जी आहे ना ती डाळ ठेवून घ्यायची. याच्या आतमध्ये एक प्लेट असते, पण माझे हे 2 डबे असे की प्लेट ठेवली की त्याचं झाकण लागत नाही, म्हणून मी ती प्लेट ठेवत नाही. तुमच्याकडे असाल तर तुम्ही ठेवू शकता, पण वरण भात लावताना डाळ खाली लावायची, कारण डाळीला जे आहे थोडा वेळ लागतो शिजायला आणि राईस जो आहे तो पटकन शिजून जातो. तर आता हे दोन्ही पण याच्यामध्ये ठेवून झालेले आहे. आपण याला आता झाकण लावून घेऊ. फुल पॉवरवर याच्यावर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि डाळ चांगली सॉफ्ट शिजली पाहिजे, त्याच्यासाठी स्लिमवरती करायचं 5 मिनिट आणि नंतर गॅस शिट्टी न होऊ देता बंद करून द्यायचं.
कुकर लावला की लगेच भाजीची तयारी करून घ्यायची, कारण आपला म्हणजे जवळपास कमीत कमी वेळामध्ये स्वयंपाक कसा झाला पाहिजे. तर अशा भाज्या निवडायच्या की ज्या पटकन कापल्या जातात आणि शिजतातही लवकर. आणि तुम्ही टिफिन वगैरे प्रिफर करत असेल, नेत असेल तर ती सुकी भाजी पण बनली पाहिजे. तर मी आता बघा भोपळ्याची भाजी करते. असा भोपळा घ्यायचा भाजीसाठी जो कच्चा भोपळा आहे, याची भाजी पण चांगली लागते. नंतर एक कांदा घेतलेला आहे मी, एवढा लसूण आहे, एक हिरवी मिरची आहे, हे 1 इंची आल्याचा तुकडा आहे आणि हे कोथिंबीर आहे. तर हे मी सगळं कापून घेते. बरेचदा काय होतं ना की लसूण सोलण्यामध्ये वेळ जातो, तर अशा वेळेस काय करायचं, हा जो खलाचा एखादा किंवा तुमच्याकडे कुठली जड वस्तू असेल ना तर त्याला त्या जड वस्तूनी या लसणाच्या ज्या कळ्या असतात ना त्याच्यावरती थोडंसं मारायचं, म्हणजे तो थोडासा हे होतो आणि पटापट सोलल्या जातो. तुम्ही बघू शकता असा पटकन हा लसूण सोलला जातो, म्हणजे तिथेही तुमचा वेळ वाचतो. किंवा तुमच्याकडे असं काही जड वस्तू नसेल मारायसाठी तर चाकूच्या साहाय्याने त्याचं वरचं टोक जे आहे ते थोडंसं काढून टाकायचं आणि तुम्ही बघू शकता हा लसूण अगदी पटकन सोलला जातो. आणि अगदी मिनिटात, अर्ध्या मिनिटात हा लसूण सोलून झालेला आहे. हे आल्याचा तुकडा आहे, धुवून घ्यायचा आणि खलामध्येच थोडंसं आपण याला ठेचून घेऊ. खूप आपल्याला बारीक फाईन हे करायची नाही आहे याची पेस्ट. अगदी पेस्ट पण तयार झालेली आहे. तिथे आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या पण झाल्या आहे. मी स्लिमवर करून घेतलेला कांदा पण आपण पटकन कापून घेऊ. तर कांदा कापायसाठी पुढचं आणि मागचं जे कांद्याचं असतं ना ते चाकूनी पहिल्यांदा काढून घ्यायचं, म्हणजे कांदाही आपला पटकन सोलला जातो आणि पटकन कापला जातो. बरेचदा असंही होतं की कांदा कसा कापायचा तो पण एक इश्यू असतो, कारण माझी मुलंच म्हणतात की अरे कांदा कसा कापायचा, तर इथे मी विसरली, नंतर माझ्या डोक्यात आलं. तर कांद्याचे असे 2 पार्ट करून घ्यायचे, नंतर कांदा जो आहे तो एका हाताने पकडायचा आणि नंतर चाकूच्या साहाय्याने कांदा पकडूनच ठेवायचा आणि असं कट करत जायचं, म्हणजे तुमचा हात पण सेफ राहतो आणि कांदा पण कापला जातो. तशा पद्धतीने कांदा हा कापून घेतल्यानंतर मिरच्या पण अगदी बारीक आपल्याला फाईनली चॉप करायच्या आहे, त्या पण करून घेऊ. एका हाताने पकडून ठेवायचं आणि दुसऱ्या हाताने कट करत जायचं, म्हणजे आपलं चॉपिंग आपण एकदा करून ठेवलं की बाकीच्या प्रोसेस लवकर होते. भोपळ्याला काय करते ना, थोडंसं मी छोटे पीस करून घेते आणि या भोपळ्याचं जे वरचं असतं ना ते आपल्याला काढून टाकायचं आहे थोडंसं. हे अशा पद्धतीने सगळं आपण काढून घेऊ. आणि या भोपळ्याच्या ना थोड्या बारीक बारीक आपण फोडी करून घेऊ, कारण यातला आपण रस्सा बनवणार नाही आहे, थोडंसं हलकंसं ओलसर ही भाजी राहणार आहे, त्याच्यामुळे आपण फोडी जे आहे ते अगदी छोट्या छोट्या कापून घेऊ, म्हणजे लवकर शिजतात. आणि पाठीमागचे सालं काही जणांना आवडत नाही तर ते काढू शकतात, पण खरं तर त्या सालामध्येच टेस्ट असते आणि त्या सालामध्येच भरपूर गोष्टी तुम्हाला त्या सालापासून मिळते, पण त्याच्यामुळे साल जे आहे ते फेकायचं नाही, सालासहित भाजी करायची. या भोपळ्याला कापायच्या आधी पण धुवून घेतलं होतं आणि कापून झाल्यानंतर ह्या फोडी पाण्यामध्ये अशा टाकून द्यायच्यात. आणि हा भोपळा जो आहे तो जवळपास 300 ग्राम भोपळा आहे. बेसिक स्वयंपाक करणे इतकं सोपं काम आहे ना, काही त्याला वेळ लागत नाही, फक्त थोडी टेक्निक वापरायची असते. तर कमी भांडे भरवणंही आणि लवकर कमी वेळामध्ये तुम्ही छान असा घरी स्वयंपाक बनवू शकता. आपलं इथे भाजीचं प्रिपरेशन अगदी रेडी आहे. कुकर झालेला आहे, कुकर मी बंद करून दिलेला.
भाजी फोडणी घालूया. आपलं तेलाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी अगदी थोडं तेल घेऊन घेतलं, तुम्ही बघू शकता 1 टेबलस्पून फक्त हे तेल आहे मी घेतलेलं. तेलाला गरम होऊ द्यायचं. छोटा 1 चमचा मोहरी टाकून घेऊ आणि मोहरीला तडतडू द्यायचं. मोहरी तडतडायला लागली की त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आणि गॅसचा जो पॉवर आहे तो कमी करून घ्यायचा. म्हणजे नंतर आपण हा कांदा टाकून घेऊ आणि कांद्याला थोडंसं लाईट ब्राऊन होईपर्यंत शिजू द्यायचं याच्यामध्ये. आता तुम्ही गॅसचा पॉवर मीडियम करू शकता. कांदा हलकासा तांबूस झालेला आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण जे ठेचून घेतलं होतं ते टाकून घेऊ आणि हिरवी मिरची त्याच्यामध्ये टाकून घेऊ. याला पण तेलामध्ये थोडा वेळ आपण होऊ देऊ. अद्रक आणि लसणाचा थोडा कच्चेपणा निघून गेला की त्यानंतर धणे पावडर आहे, 1.5 चमचा धणे पावडर आहे ते टाकून घेतलेलं आणि थोडी कोथिंबीर टाकून घेऊ याच्यामध्ये, त्याच्यामुळे सुगंध छान येतो असं फोडणीला कोथिंबीर घातल्यामुळे. आता गॅसचा जो पॉवर आहे तो स्लिमवरती करून द्यायचा. थोडेसे कढीपत्त्याची पानं आहे, म्हणजे भोपळ्याच्या भाजीमध्ये चांगले लागतात ही कढीपत्त्याची पानं आणि हेल्थच्या दृष्टीने पण चांगले आहे, खूप सारं बेनिफिट आपल्याला देते. नंतर अर्धा चम्मच आता ही हळद टाकून घेऊ याच्यामध्ये आपण आणि लाल मिरचीचं पावडर जे आहे ते तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. मी छोटा 1 चमचा टाकलेला, त्याला आपण मिक्स करून घेऊ आणि अगदी थोडा वेळ तेलामध्ये याला होऊ देऊ. मिरची पावडर थोडं झालं तेलामध्ये की आपण हे थोडं पाणी टाकून घेऊ. त्याच्यामध्ये मी लसूण जिरं जे आहे ते कुटलं होतं ना, तर त्याच्यामध्येच पाणी टाकून घेतलेलं. तर 1/3 कप हे पाणी आहे. त्याच्यामुळे काय होतं, हे सगळे मसाल्याचा जो फ्रॅग्रन्स आहे तो छान सगळे याच्यामध्ये मिक्स होतो आणि उतरतो, म्हणून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि भाजीला एक ठसका येत नाही किंवा भाजी आपली जळत नाही, ते पण एक कारण आहे. आता या मसाल्याला जे आहे पाणी टाकल्यानंतर थोडंसं आपण खदखदू देऊ असं त्याच्यामध्ये. आणि या मसाल्याला आता उकळी आली आहे, तुम्ही बघू शकता पाणी टाकल्यानंतर. आता आपण त्याच्यामध्ये या भोपळ्याच्या फोडी ज्या आहे ते टाकून घेऊ. पाण्यातच होत्या माझ्या, मी काढून ठेवल्या नाही, पाण्यातून डायरेक्ट टाकते म्हणजे थोडंफार त्याला पाणी पण राहतं असं. आता आपण याच्यामध्ये दुसरं पाणी घालणार नाही आहे या भाजीला. तुम्हाला जर थोडासा रस्सा पाहिजे असेल ना तर थोडंसं अर्धा वाटी पाणी तुम्ही अजून घालू शकता. आणि भोपळ्याला पण थोडं त्याचं पाणी सुटतं तर त्याच्यात ते शिजून जातो व्यवस्थित. आता गॅसचा पॉवर जो आहे तो अगदी स्लिमवर करून द्यायचा. चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि परत त्याला एकदा मिक्स करून घेऊ आणि याच्यावर झाकण ठेवून आपण याला आता लो मीडियम फ्लेमवरती शिजू देऊ. आपली भाजी तिकडे शिजते तेवढ्या वेळात आपण कणिक मळून घेऊ. तर कणिक मोस्टली खोलगट याच्यामध्ये टोपामध्ये मळून घ्या, म्हणजे काय होतं जर तुम्ही सुरुवात असेल तुमची तर ते इकडे तिकडे उडणार नाही आणि मळायला पण सोयीचं जातं. तर तुम्ही जर मीठ खात असाल तर मीठ त्याच्यामध्ये चिमटीभर टाकू शकता. इथे मेजरिंग कपाने 1.5 कप घेतला आहे. तर कणिक मेजरिंग कपाने 1.5 कप कणिक होती तर मी हे 0.75 कप पाणी घेतलं आणि सुरुवातीला आपण थोडंसंच पाणी घालू त्याच्यामध्ये. पाणी जे आहे ते थोडं थोडं घालायचं, पण तुमची जर 1 वाटी तुम्ही कणिक घेतली असेल ना तर अर्धा वाटी पाणी घेऊन घ्यायचं भिजवायला. आणि म्हणजे इथे तुम्ही कणिक ज्याने मोजून घेता ना तर त्याच वाटीने पाणी घ्यायचं, म्हणजे अर्ध पाणी घ्यायचं कणकेच्या. आता तुम्ही बघू शकता ही कणिक जी आहे ती मळून झालेली आहे. खूप पातळ पण व्हायला नको आणि खूप घट्ट पण नको, अशी पोळ्यासाठी कणिक घ्यायची. तर बघू शकता मी 0.75 कप पाणी घेतलं होतं, त्याच्यामधलं अगदी थोडं पाणी उरलेलं आहे, चमचे 2 चमचे. आणि ही कणिक मळून झालेली आहे. आपल्याला अशीच कणिक पाहिजे. आणि या कणकेवरती झाकण ठेवून फक्त 2 मिनिट याला रेस्ट द्यायची. आपल्याकडे हे 2 मिनिट आहे कारण आपली भाजी पण व्हायची आहे. तेवढ्या वेळात बघूया आपण पटकन सॅलड करूया एखादं. माझ्याकडे आज फक्त गाजर आणि बीटरूटच अवेलेबल आहे, तर मी पटकन याचे वरचे पील काढून घेते. पील काढायच्या आधी मी धुवून घेतलेले याला. बीटरूटचं हे पाठीमागचं काढून घेऊ आणि हे पुढचं पण काढून घ्यायचं. परत एकदा याला धुवून घ्यायचं, त्याचे सालं काढले, पील काढल्यानंतर. भाजी चेक करूया. तुम्ही बघू शकता रस्सा जो आहे म्हणजे असं छान कोरडं फट्ट नाही पडलेलं, थोडीशी ओलसर भाजी आहे. आणि बघू शकता भाजी आपली शिजलेली आहे, मस्त शिजली आहे. याच्यापेक्षा जास्त भाजी शिजायला नको. पाठीमागचं पोर्शन बघायचं, तो जर पटकन तुटत असेल तर आपली भाजी शिजलेली आहे. आता इथे भाजी अगदी 5 ते 6 मिनिटात ही भाजी शिजलेली आहे. त्याच्यावर मी परत हे झाकण ठेवून देते, म्हणजे थोडीशी त्याची वाफ जी आहे ती त्याच्यामध्ये पडते आणि ओलसरपणा राहते. आणि गॅस इथे बंद करून देऊ. आता मी याला किसून घेते. हे ग्रेटरने किसून घेतल्यामुळे काय होतं ना की पटकन होतं, म्हणजे वेळ लागत नाही. किंवा तुमच्याकडे चॉपर असेल तर तुम्ही चॉपरमध्ये मोठे मोठे तुकडे करून पण करू शकता, त्याच्यामध्ये पण पटकन सॅलड तयार होते. त्याला ग्रेट करायला अगदी अर्धा मिनिट पण नाही लागलेलं, इतकं फास्टमध्ये हे झालेलं. कणकेला पण रेस्ट देऊन झालेला आहे. आता त्याला पाणी असं लावून घेतलं, पाण्याचा हात म्हणून, आणि थोडंसं कणकेला मळून घेऊ. त्याच्यामुळे पोळ्याची जी आहे ती क्वालिटी चांगली होते, म्हणजे आपल्या सॉफ्ट अशा पोळ्या होतात कणकेला चांगलं मळून घेतलं की. तर आपल्याला इथे तेल न टाकता थोड्याशा पाण्याच्या हातानेच मळून घ्यायचं आहे. आणि बघू शकता अशी छान सॉफ्ट अशी आपली कणिक झालेली आहे. ते अगदी आता मी बघू शकता तुम्ही 3-4 थेंब फक्त तेल टाकून घेतलेलं, थोडंसं हातालाच लावून घेते आणि त्या कणकेला हे तेल जे आहे ते आपण लावून घेऊ. त्याच्यामुळे कणिक ना कडक नाही होत, अशी उघडी राहिली तरी आणि चिपकत पण नाही, म्हणून आपण फक्त हे तेल लावून घेतलेलं. आणि आपली इथे कणिक आता तयार आहे. तर काय करायचं ना, कणिक तर आपली तयार आहे, आपल्या पोळ्या पटापट व्हायसाठी किंवा मग तुम्ही सुरुवातीलाच करता आहे त्याच्यामुळे अगदी अरे इकडे टाकली तिकडे जळली असं व्हायला नको, म्हणून याचे गोळे करून घ्यायचे सगळे याचे सुरुवातीला. तर गोळे जेवढे मोठे राहील तेवढी पोळी मोठी होईल, छोटे कराल तर पोळी छोटी छोटी होईल. तर सुरुवातीला असेल, अगदी सुरुवातीला तुम्ही पोळ्या करत असेल ना तर लहान लहानच गोळे करा. छोट्या छोट्या पोळ्या केल्या की एक अंदाज येतो, चिपकत नाही, पटकन लाटल्या जाते आणि शेकल्या पण लवकर जाते. त्याच्यामुळे छोट्या छोट्याच पोळ्या करायच्या. आणि तुम्ही बघू शकता 1.5 वाटी कणकेचे 9 गोळे म्हणजे आपल्या 9 पोळ्या तयार होणार आहे. चला आपण पोळ्या करायला घेऊ आता.
आता आपण जे गोळे तयार करून घेतले ना त्याच्यातला एक गोळा घ्यायचा, कणिक घ्यायची, घोळाण्याला कणिक घ्यायची म्हणजे चिपकत नाही. थोडंसं हातानेच याला एक्सटेंड करायचं म्हणजे पोळी तुमची चिपकणार नाही आणि पटकन लाटल्या जाईल. आणि अगदी छोट्या छोट्याच पोळ्या करून घ्यायच्या, थोड्या जाडसर झाल्या तरी चालेल. तुमच्याकडे तुम्ही इंडक्शनवर करत असेल तर डायरेक्ट तव्यावरतीच ह्या भाजून घ्यायच्या दोन्ही बाजूनी. पण आता पोळी पण बरेचदा आमची पोळी खूप कडक होते असं पण असतं किंवा जळून जाते. तर आता आपण ते पोळी भाजताना कशी भाजायची ते बघूया. थोडंसं उचलून उचलून पण तुम्ही फिरवू शकता म्हणजे चिपकणार नाही आणि जास्तीचं घोळण पण त्याला मग लागत नाही, तर खूप घोळण लागल्या जाते. तर बघू शकता आता पोळी लाटून झाली आहे. बस एवढ्या आकाराच्या केल्या तरी चालते. आपण आता हिला शेकून घेऊ. आता गॅसवरती तवा ठेवून दिला, गॅस ऑन करून दिला आणि गॅसची जी फ्लेम आहे ती हायवरतीच आहे. थोडंसं तव्याला गरम होऊ द्यायचं, एकदम थंड्या थंड्या तव्यावरती पोळी नाही टाकायची, गरम होऊ द्यायचं तव्याला. इथे तवा गरम झालेला आहे, आपण ही पोळी टाकून दिली त्याच्यावरती. गॅस जे आहे ते अजूनही फुल पॉवरवरतीच आहे आणि टाकल्याबरोबर लगेच इमिजिएटली ती पलटवून घ्यायची, म्हणजे आपली ही पोळी कडक न होण्याच्या सगळ्या ट्रिक आहे. आता दुसऱ्या बाजूने आपण टाकली तर ती पण लगेच अशी हे करायची, पण त्याला उलटवायची नाही, त्याच बाजूने परत टाकायची, म्हणजे ती जळत नाही आणि चिपकून राहत नाही, म्हणजे ती तव्यापासून मोकळी होते. आता आपल्याला या बाजूने हिला चांगलं शेकून घ्यायचं आहे. थोडं मध्ये मध्ये असं तिला फिरवून चेक करायचं आणि तुम्ही बघू शकता या बाजूनी आपली पोळी पूर्ण झाली आहे एका बाजूनी. आता तुमच्याकडे जर इंडक्शन असेल ना तर तुम्ही ती दुसऱ्या बाजूनी करून एखाद्या कापड घ्यायचं आणि कापडाच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करून तुम्ही त्याच्यावरतीच ती पोळी शेकून घेऊ शकता. बघू शकता कशी छान टंब फुललेली आहे ही पोळी त्याच्यावरती. आणि थोडीशी शेकून झाल्यानंतर तिला असं प्रेस करायचं म्हणजे ती पोळी कडक होत नाही आणि एकदम सॉफ्ट अशी पोळी तयार होते. तुम्ही तव्यावर जरी शेकली तरी तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट अशी पोळी झालेली आहे. आता ती पोळी तर आपण तव्यावर शेकली, आता ही दुसरी पोळी बघा लगेच उलटवून द्यायची. गॅस जे आहे तो स्लिमवर अजिबात ठेवायचा नाही पोळी करताना, नाहीतर ती पोळी कडक नाहीतर वातड येते. लगेच थोडंसं उचलून घ्यायचं आणि त्याच बाजूनी होऊ द्यायची, म्हणजे एका बाजूनी ती कंप्लीट होऊ द्यायची. आता आपण हे डायरेक्ट गॅसवरती शेकणार आहे. ती तव्यावरतीच कशी शेकून घ्यायची ते दाखवलेलं. मध्ये मध्ये असं उचलून पाहत जायचं की आपली पोळी झाली की नाही, नाही तर ते काय काळ्या होऊन जातात आणि मग चिपकतात. तर तुम्ही बघू शकता त्या बाजूने ती झालेली आहे पूर्ण. आता आपण ही गॅसवर डायरेक्ट शेकून घेऊ, त्याच्यावरती ठेवून द्यायची आणि ती फुलेपर्यंत राहू द्यायची. तर बघू शकता छान फुललेली आहे आणि इथे आपली ही पोळी तयार आहे. म्हणजे दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं. आणि पोळी झाल्यानंतर काय करायचं ना, थोडंसं हाताने असं त्या पोळीला करायचं, म्हणजे ती पोळी काय होते ना छान शेवटपर्यंत सॉफ्ट राहते. म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवशी ही पोळी खाल ना तर ही पोळी इतकी सॉफ्ट राहते. तशा पद्धतीने आपण ह्या पोळ्या करून घ्यायच्या. आपलं जेवण किंवा स्वयंपाक अगदी सगळं तयार आहे. आपण कुकर उघडून बघूया. सगळं रेडी झाल्यानंतर आपण जे वरण भात लावला होता ना, तुम्ही बघू शकता भात छान शिजलेला आहे, अगदी परफेक्ट झाला. आपण जे पाणी टाकलं होतं ते.
आणि आपली डाळ पण छान शिजली आहे. डाळ पण काढून घेऊ. हे थंड झालं त्याच्यामुळे मी हातानेच काढून घेतलेलं, पण तुम्ही पकडणी काढाल. आणि बघूया आपण, डाळ पण छान शिजली आहे, तुम्ही बघू शकता. तर या डाळीला आपल्याला थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे आता हे वरण तयार झालं. ही डाळ म्हणजे आम्ही याला वरण म्हणतोय. शिजल्यानंतर, शिजायच्या आधी ती डाळ असते. तर ही चमच्याच्या साहाय्यानेच असं छान एकजीव करून घ्यायचं. आणि बघू शकता किती व्यवस्थित ही डाळ शिजलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण आता पाणी घालू. तर याच्यामध्ये पाणी ना थोडं थोडं घालायचं, म्हणजे तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं पातळ तुम्ही करू शकता. डाळीत प्रोटीन असतं, म्हणजे जे नॉन व्हेजिटेरियन आहे त्यांच्यासाठी प्रोटीनचं एक माध्यम म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या डाळीचं आहे. आणि मोस्टली आपण तुरीच्या डाळीचा वापर जास्त करतो, सो म्हणून खूप पातळ अशी करून घ्यायची नाही, पण शेवटी आवडीवरती असते. थोडं अजून मी पाणी घालून घेते, म्हणून पाणी जे आहे ते थोडं हळूहळूच घालायचं. एका वेळेस घातलं तर खूप जास्त होऊ शकते. अजून घालून घेते, कारण याला ना बॉईल करायचं आहे, त्याच्यामुळे ते थोडंसं मग नंतरही घट्टपणा येतो. त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊ. तर मी छोट्या चमच्याने अर्धा चमच मीठ घालायचं, मीठ एकदम टाकायचं नाही, नंतर तुम्ही वाटल्यास घेऊ शकता किंवा चालेल थोडं कमी मिठाचं खाल्लं तरी काही बिघडत नाही. आणि आता आपल्याला याला छान बॉईल येऊ द्यायचं आहे, तर चांगलं याला बॉईल करून घेऊ आपण आता या वरणाला. तर त्याच्यामुळे काय होतं ना, त्या वरणाची चव खूप छान लागते आपण बॉईल करून घेतल्यामुळे, पाणी टाकल्यानंतर. आणि ऑलमोस्ट आपली सगळीच तयारी झाली आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण हे किसून घेतलेले गाजर आणि बीटरूट आहे, त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही अगदी पाव चमच्याला हे कमी मी मिरची पावडर टाकते. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण थोडीशी चव चांगली लागते, चवदारपणा येतो. थोडं मीठ घालून घेऊया. मी थोडी कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकून दिली आणि हे अर्ध लिंबू आहे, त्याच्यामुळे एक व्हिटॅमिन सी पण आपल्याला मिळतं आणि त्याची पण टेस्ट चांगली येते. हे तुम्ही असंही खाऊ शकता न टाकता, पण हे थोडंसं टाकलं तर थोडासा रुचकरपणा, चवदारपणा वाढतो. आपण हे आता मिक्स करून घेऊ. आणि कोशिंबीर जी आहे ती सगळ्यात शेवटी तयार करायची, म्हणजे त्याच्यामध्ये मीठ वगैरे जे आपण टाकलं ना ते मिक्स करायचं. इथे तुम्ही तडका पण देऊ शकता, पण आपल्याला कमी वेळात संपूर्ण जेवण तयार करायचं आहे, त्याच्यामुळे आपण इथे तडका न देता साधंच टाकून घेतलेलं. आता मिक्स झालेलं आहे, ऑलमोस्ट आपलं सगळं तयार आहे. वरण पण तिकडे उकळी आलेलं आहे. चला आता पटकन आपण वाढून घेऊया. इथे आपलं बिगिनर्स म्हणा किंवा बॅचलर जर तुम्ही राहत असेल आणि तुम्हाला घरी जेवण बनवायचं असेल तर आजचा व्हिडिओ नक्की पहा. याच्यामध्ये सगळे पदार्थ तुम्हाला रोजच्या जेवणाला आवश्यक असणारे आहे. आणि इथे आपलं हे रोजचं जेवण जे आहे ते अगदी तयार आहे. 30 ते 35 मिनिटात हे सगळा स्वयंपाक तयार होतो. तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला असेल आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटलं, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य मला कळवा. आणि तुम्ही अशा पद्धतीने जेवण नक्की ट्राय करा. अगदी 30 ते 35 मिनिटात तुम्हाला एक बॅलन्स डाएट मिळू शकते. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अशा पद्धतीचे अजून काही व्हिडिओज पाहिजे असेल किंवा अजून तुम्ही असे बॅचलर म्हणून राहतायत किंवा नव्याने जेवण बनवायला शिकतायत, अगदी हे आहे, तर त्याच्यासाठी पण तुम्हाला कुठल्या पद्धतीची जर मी हेल्प करू शकत असेल तर तेही मला कळवा. आणि परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.